साहेब, अनिल पाटील साहेब.
दादा, तीन तीन.
घोटाळा प्रकरणी ईओडब्ल्यू कडून अ, आपले अजित पवार असतील, सुनेत्रा पवार असतील, त्यांना रेड हँड क्लीन चिट मिळाली आहे, काय सांगा?
साहेब. कुठल्या विषयात?
शिखर शिखर घोटाळा, शिखर.
शिखर बँक घोटाळा, त्यासाठीच तर त्यांनी पलायन केलं. हा जी बी जे पीची वॉशिंग मशीन आहे ती त्यासाठीच आहे. ज्या घोटाळ्यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा, शिखर बँक घोटाळा असं स्वतःचं नरडं फाटेपर्यंत बोलत होते, त्या घोटाळ्यातून जर भाजप सरकार आरोपीला क्लीन चिट देत असेल तर या देशाचे प्रधानमंत्री किती खोटं बोलतायत आणि त्यांचा पक्ष किती फसवा आहे हे तुम्हाला स्पष्ट दिसत आहे.
साहब, मोदी जी का कहना है कि अ, कांग्रेस की सत्ता आई तो अ, मुसलमान जो समाज है वो हर जगह बैठेगा करके.
मोदी जी के कहने पर विश्वास मत रखो. मोदी जी झूठ बोलने वाले नेता हैं. चार जून के बाद वो प्रधानमंत्री नहीं रहेंगे.